बीड जिल्ह्यामध्ये जमावबंदीचे हे आदेश आहेत आणि मस्साजोग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही जमावबंदी लागू झाली आहे आणि आजपासून 28 जानेवारीपर्यंत हे आदेश लागू झाले आहेत. जमावाला परवानगीशिवाय एकत्रित येता येणार नाहीये. मोठी बातमी आहे, मस्साजोगमध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले. 14 ते 28 जानेवारीपर्यंत हे आदेश लागू आहेत आणि विविध आरक्षण आंदोलनाची दाहकता लक्षात घेता बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहेत. मध्यरात्रीपासून हे आदेश लागू असणार आहेत. 5 किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तींनी मोर्चे, निदर्शनं, आंदोलनं तसंच धरणं करण्यासाठी जमावास परवानगीशिवाय एकत्रित येता येणार नाही. बीडचे अपर जिल्हा दंडाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी हे आदेश पारित केलेले आहेत. आणि या संदर्भात पुन्हा एकदा आपण संपर्क करूया. आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे सध्या आपल्याबरोबर बीडमधून जोडले गेले आहेत. विष्णू, मोठी बातमी आहे, बीड जिल्ह्यामध्ये आता अशा प्रकारे संचारबंदी लागू करण्यात आली आहे. नेमकं बीडमध्ये संपूर्ण जिल्ह्यात असणार आहे की वेगवेगळ्या गावांमध्ये असणार आहेत, काय तपशील आहे?
अपर जिल्हा दंडाधिकारी जे आहेत त्यांनी हे आदेश पारित केलेले आहेत शिवकुमार स्वामी यांनी. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये अनेक आंदोलनं होण्याची शक्यता आहे. अनेक आंदोलनाच्या या पार्श्वभूमीवर हे आदेश देण्यात आले. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये हे जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. ज्या आंदोलनांना किंवा धरणे असेल किंवा ज्या मागणीसाठी लोक एकत्र येणार आहेत त्याची परवानगी रीतसर घेणं बंधनकारक असणार आहे. 5 पेक्षा अधिक लोकांना एकत्र येण्यासाठी आता जे आहे ते हे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये जे संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर बी अनेक ठिकाणी आंदोलनं झाल्याचं पाहायला मिळालं. त्याचबरोबर अनेक आंदोलनं देखील होत आहेत आणि त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. खरं तर आज रात्रीपासून आजपासूनच हे आदेश लागू झालेले आहेत. 28 तारखेपर्यंत हे आदेश लागू असणार आहेत. खरं तर या सगळ्यामध्ये पार्श्वभूमीवर येणाऱ्या काळातले आंदोलन असतील किंवा चालू असलेले आंदोलन या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे.
जी, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी विष्णू. आणि त्याचप्रमाणे आज बीडमध्ये त्यामुळे कशा पद्धतीनं वातावरण असणार हे बघणं अत्यंत गरजेचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.